नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा अवकाली चार क्विंटल किमान दर पाच हजार एक रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचेचाळीस रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली एकशे बावन्न क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती दर्यापूर आवकाली आहे तीनशे क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती धुळे आवकाली छत्तीस क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये जात आहे. लाल हरभरा.